हे गाईस, तर आज आपण चाललोय कलाकार प्रिमियर लीग 2026 वर्ष दुसरं. गेल्या वर्षी पण आपण या कलाकार प्रीमियर लीगला आलेलो आणि इकडे फक्त कलाकारांचा सन्मान केला जातो आणि क्रिकेट असतं, तर सगळे कलाकार तुम्हाला बघायला भेटणार आहेत आणि खूप मजा येणार आहे सगळं बघायला. तर चला जाऊया आपण कलाकार प्रीमियर लीगला व्हिजिट देऊया आणि बघूया 2026चा कलाकार प्रीमियर लीग कसा आहे आणि कोण कोण तिकडे आलेलं आहे. Let's go. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. केडी केडी, येऊ का घरा जाऊ? आमचा कलाकार प्रीमियर लीग. हाय गाईस, ए हाय कर रा कोण आहे?
तो तुडकूच आता मैदानात
मी कोण असलो केडी?
आहे का होतोय यश हो यू यष्टीरक्षक प्रवीण घासे यांच्या दस्तान्यात निर्धाव चेंडूची 0 धावसंख्येची मोहर
कोण आता मग कॉमेडी घेतले ना, कोण भेटले बघा. भूपेन, काय बोलशील?
काय बोलणार, आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद.
लागली. एक षटकार आलाय, परंतु इथं परशानं कमबॅक केलाय आर्चीकडे.
कोण काय आणि काय समजा नाही.
2 चेंडू निर्धाव.
आमचा साजन कालन बघ कसा, साजन कालन कसं ग?
एक साजनच मला
वैयक्तिक कोट्यातील पहिली आणि सांघिक कोट्यातील चौथी.
साजन साजन झालाय. रोशनच्या टीम मधून साजन खेळतोय ना. भूपेन पोऱ्याला घेऊन आले.
तुझ्या बापाशी तर
Right arm over the wicket.
नमस्कार.
अल्साच्या डाव्या बाजूने मारा होतोय.
पप्पा लोकांची जाम वाटला होता ना. काय रा?
भाताच आहे माझा.
अरे बोल, अरे बोल.
अरे भाताच आहे.
बात बघ कसा पोऱ्याची ओळख नाही देत.
या वेळेला 1+1, 2 धावांचं बेनिफिट.
आपल्या गाणी वाजीव वाजीव, बिग बॉस वाजीव.
आगरी कोळी कराडी काय एका नाण्याच्या साठी एक छानसं संगीत या ठिकाणी संचलित केलं गेलं. 4 षटक संपले. धावसंख्या धावपटलावर मात्र पाहायला मिळतात या षटकारांनी 36 षटकात 36 लॉस ऑफ
आमच्या व्हॉइस बघ, गाणं काढले.
शेट लोक आज बी म्हणजे बघा टॉपचा इशे आणले.
निंजा कुठे? निंजा कुठे?
गरजेचे आहेत. वा, ताकदीचा वापर. 4 the less निर्धाव, परंतु 4चा वाचपा काढणारा येतोय यश बॅट मधीला, अक्षयच्या बॅट मधीला षटकार.
ए, याचा गाणं लागला.
एक खर तर एक खेळाडू आहे ज्याचा पहिला सन्मान मोठी जुईच्या नाईट टुर्नामेंट्स मध्ये आपल्याला पाहायला मिळालं.
नीता बघ कशी. ए नीता, नीता बघ कशी.
आणि इथे पाहू शकतो 2 धावसंख्येबरोबर धावसंख्या वधारल्या गेल्या.
हाय गाईज,
धावसंख्या धावपटलावरती पाहायला मिळत आहेत त्या 44च्या घरात 44 लॉस.
नमस्कार. अवय बापू करता
मंचावरती अक्का साहेब आहेत आणि खरं तर मयूर नाईकच्या या गीतात आपण अक्का साहेबांना पाहिलीत आणि त्यांच्या पवित्र शुभास्ते आत्ताच काही दिवसांत आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या समोर असणाऱ्या मैदानावरती रंगला जातोय आमच्या कलाकारांचा कुंभमेळा.
जावय बापू. आई, अरे सासूच बघ नाही. आमचे आमचे ग्राउंड मधून फ्लाईट पण चालल्यात.
त्यातील एक कलाकार. चला, welcome, स्वागत आणि मंचावरती त्यांचा आदरपूर्वक सन्मान.
अरे अरे, अरे अजून जिंक तरी पहिले.
सलामीची जोडी जोपर्यंत उतरतोय तोपर्यंत सिया अक्कासाहेब अशा मान्यवरांना आपण या ठिकाणी निश्चितच सन्मानित करणार आहोत. आपली तारका खेळताना मग Vasaykarin baay असेल, अक्कासाहेब, सिया, सारा, अश्विनी आणि अभिलाषा, कित्येक खरं तर प्रत्येक 8 टीम मध्ये एक एक लेडी निश्चितच एक स्टार प्लेअर म्हणून मैदानात खेळताना दिसणार आहे.
इकडे मम्मीची इंटरव्ह्यू चालले ना, जावच बघा, जावय बघा, जावय व्हिडिओ करतात बघा. सासूचे व्हिडिओ करतात, पोऱ्या खावाला फिरतय.
Thank you, धन्यवाद. मी आकाशसाहेबांना विनंती करेन आपण अतिथी कक्षात.
आजाद केला तुला.
Thank you.
आमची सनी बघा नाही, सनी नाच.
चला टॉससाठी आपल्याला आमंत्रित करतोय. नाव आहे पीडी प्रोडक्शन आणि तदनंतर त्यांच्या समवेत बजरंग बॉय या संघाच्या संघ.
सनीचा ठुमका बघा काय, सनीचा ठुमका. ते ना तयारी करून तरी हिला तयारी करायची आहे.
तर माझ्या करिअरमधील सर्वात जास्त क्षेत्ररक्षण मी तिथेच केलं आणि म्हणूनच
कशाला शहाणपणा करायला पाहिजे. ॲश ॲश क्वीन, हाय हाय.
या ठिकाणी पाहू शकाल डीपी प्रोडक्शन आणि बजरंग बॉय.
मी बरी आहे बेबी.
बजरंग
हे स्वप्नील शेळके जास्त बोलते का?
की आता 2 दिवस तुमचे फॅन तुमच्या ज्या ब्लॉगची वाट पाहतायत ना त्या ब्लॉग मध्ये क्रिकेट क्रिकेट आणि क्रिकेट क्रिकेट.
भूपेंद्र भोईर नमस्कार.
हलकासा कट करून देण्याचा प्रयत्न खरं तर एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने चेंडूला फेक झाली तोपर्यंत धावसंख्या 1 ने वाढली गेली.
हिला मेकअप करायचा आहे.
धावसंख्या धावफलकावरती 8 च्या बरोबर.
काय गरज आहे? कोणी सांगले आवरी उद्या बरी दिसते तरी तयारी.
षटक संपलं गेलं पहिलं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळतोय 1 बाद 8.
हात्यांवर थापट्या लावायच्या नाही ना. मटण शिजलं.
कालच खाला. अगदी ते छानस संगीत आणि म्हणून नाव आहे एमपीएससी ब्रँड.
मटणाची नली घशाना रखले भूपेनचे. मटणाची नली भूपेनच्या गळ्यानं रखले.
आवाजातील बाज आणि बाजातील आवाज आणि समय सूचकता जर आपल्याला शोधायची असेल ना तर सध्या कलाकार प्रीमियर ब्लॉगर येताना दिसतील की त्यांच्याही ब्लॉग मध्ये दिसतील आपल्याला.
भूपेनचा पोऱ्या. ए थापा, आमच्या बिग बॉस हाऊस मधला थापा.
इथे पुढचा चेंडू षटकारांच्या हॅट्रिकची मी तर एन्जॉय करणार होतो, परंतु आता मात्र
पंकज ठाकूर इकडे आहेत. पंकज ठाकूर मुर्दा बसलाय पंकज.
तुम्हाला सांगू का, प्रत्येकाला एखाद्या गोष्टीची तल्लफ असते. तल्लफ ती डान्सरला खरं तर डान्सची असते, पप्पांना जे आहे, वेड आहे, छंद आहे.
चला गाईस, तर इकडे आकाश म्हात्रे पण आलेला आहे. आकाश, आकाश गद्दारी करशील का?
तर निश्चितच प्रवीण घासे यांनी खेळाडूंसाठी लावलेली 500 रुपीज परत एकदा त्यांच्या मधून ज्यांचा आदरपूर्वक सन्मान होईल वसईकर बाय, कोलिन बाय, आणि आज त्यांच्या
ए ब्लॉक काढ. व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढ ना.
आदरपूर्वक सन्मानाचा स्वीकार या ठिकाणी होईल.
हे काय बायांना काय पाहिजे?
बायांना काय पाहिजे? ओके, उडाल्यानंतर सांगते. या
उडवा.
हेड कॉलिंग 10.
हे
तर डीपी प्रोडक्शन काय निर्णय असणार आहे? बॉलिंग घेणार. बॉलिंग आणि त्याच्यानंतर फलंदाजी करायची आहे. तू जर टॉस जिंकला असतास तर तुझा निर्णय काय असतो?
स्वप्नील दादा बॉलिंग करणार आहे, बॉलिंग.
चिऊ, तुझी काय इच्छा आहे?
माझी काहीच नाही इच्छा.
तुमची बॅटिंग आली.
नाही, दोन्ही माझ्याच आहेत.
ठीक आहे, तुम्हाला दिल्या जातात शुभेच्छा. 18 चेंडू 23 धावांची आवश्यकता असताना मैदानावरचा खेळ तेवढाच उत्तम लागला जाईल. तोपर्यंत मान्यवरांचे आभार आणि टॉस जिंकलेल्या टीमचं अभिनंदन आहे.
पंकज ठाकूर.
जाऊया, निर्णय आला आपल्यापर्यंत.
पंकज ठाकूर.
निर्णय असणार आहे गोलंदाजी.
तुमची बॅटिंग.
तर या ठिकाणी राम शेळके याचा आदरपूर्वक सन्मान या ठिकाणी होईल. मला वाटतं त्यांच्याच पवित्र शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल होणं गरजेचं होतं. एक षटक संघ असणार आहे.
आमंत्रण बघा.
Vasaykarin बाईचं लग्न आहे स्वप्नील.
भरभरून शुभेच्छा.
हिला मी गिफ्ट काय देणार आहे माहिती का? लोखंडाचा पलंग. तुटा तुटा
29 धावसंख्या, 30 धावसंख्या धावपटलावरती आहे.
अरे लॉग मध्ये काय बोलतात? आकाश, तू पण आहे त्यांच्यामध्ये.
नाही नाही नाही, पण तिने जवळ हल्दी खाल्लं पत्रिका पण नाही झेपल्या.
19 धावांची आवश्यकता असावी.
हे जे आलं रे.
17 धावांची आवश्यकता आहे.
ए दिव्या. हाय दिव्या, कसा आहे? सॉरी, कशी आहे?
17 चेंडू 19 धावा आणि मात्र या वेळेला प्रवीण घाशेच्या बॅट मधील आलेला फटका.
चाललो.
एक धावसंख्या परत एकदा भूमीला जाय.
कलिंगर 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 लाल है गौर है.
पाहता पाहता दोन धावसंख्या पाहायला मिळतात. आता या पूर्ण सीझन मधील प्रवीण घाशेची सर्वात मोठी यश बॅट्समन पुढचा खेळाडू
आता लग्नाला यायचं हा, इन्व्हिटेशन तुम्हाला दिला.
कलाकार प्रीमियर लीग मध्ये
होतोय. नाव आहे यश.
येस,
इन्व्हिटेशन भेटलं, येऊ नक्की.
आता कसाठी मला वाटतं एन्जॉय करण्यासाठी जातोय.
नक्की. आता बघा व्लॉग आहे ग्रुपला. मोठा पाऊस पण आलाय.
11 चेंडू
वैभव, भुनू, वहिनी आली आणि विकी नाईक.
फोटोग्राफरचा आता पिक्सल वाढला, कारण यांचा स्क्वॉड फार मोठा आहे. DP production, D for
आम्ही येऊ शकतो, मग हे का नाही येऊ शकत? ही बघा कशी नित्ता पाटील लय भूपेन मला सोराला आले.
धावसंख्या अपेक्षित आहे 5 विजयासाठी.
काहीच बघा.
मी इतका फेमस झालो का मोठे मोठे रील स्टार मला सोडायला येतात.
डीजे ऑपरेटर प्लीज. रंगात.
मला मोठे मोठे रील्सच्या सोराला येतात. मी Is finally कलाकार प्रीमियर लीग मधून निघलो.
या.
भूप सोडायला आपला भूपेन शेठ येतात. भूपेन शेठ, thank you.
ह्यो काय बोलतो माहिती का तुझी ना?
चला चला.